नमस्कार मित्रांनो, मी नामदेव नागरे. आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यामध्ये जेही लाभार्थी आहेत यांच्यासाठी महत्त्वाची माहिती आहे. नवीन लाभार्थी आहेत किंवा ज्यांचे बांधकाम कार्ड हे रिन्युअल करण्यासाठी अर्ज केलेले असतील अशी रिन्युअलची रिसिप्ट पावती, यालाच एजंट लोक टोकन असेही म्हणतात. तर हे आपण आपल्या स्वतःच्या मोबाईलवरून काढून घेऊ शकतो. याकरिता तुमच्याकडून एजंट हे टोकन घ्या म्हणून पैसे घेतो आणि आपल्याला यातील काही माहीत नसल्यामुळे आपण जेवढे पैसे एजंट मागेल तेवढे देऊन टाकतो. तर आता यापुढे तुम्ही एजंटला पैसे देऊ नका. तर हे टोकन आपण मी सांगेल त्याच पद्धतीने तुम्ही आपल्या मोबाईलवरून काढा. याकरिता मोबाईलवर गुगल क्रोम हे ब्राउझर ओपन करा. हे ब्राउझर ओपन केल्यानंतर mahabocw.in असे लिहून सर्च करा. सर्च केल्यानंतर अशा प्रकारे वेबसाईट पेज ओपन होईल. तर या ठिकाणी आपण पाहू शकता या ठिकाणी 6 ऑप्शन दिलेले आहेत. तर या 6 ऑप्शन मधून आपल्याला बांधकाम कामगार प्रोफाईल लॉग इन करा या ऑप्शन वरती क्लिक करायचं आहे. तर आपण या ठिकाणी क्लिक करून घेऊया. या ऑप्शन वरती क्लिक करून घेतल्यानंतर पुढचा अशा प्रकारे पॉपअप पेज ओपन होईल. या ठिकाणी आपण बांधकाम कामगार कार्ड काढत असताना जो आधार नंबर दिलेला होता तो आधार नंबर या ठिकाणी व्यवस्थितरित्या आपण प्रविष्ट करा. त्यानंतर या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक होता तोच मोबाईल नंबर या ठिकाणी करंट यूज्ड मोबाईल नंबर या ठिकाणी टाका आणि त्यानंतर प्रोसीड टू फॉर्म या ऑप्शनवरती क्लिक करा. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपण पाहू शकता हिरव्या रंगामध्ये खालच्या साईडला आपला शेवटचा 4 अंकी मोबाईल नंबर दाखवलेला आहे. तर याच मोबाईल नंबरवरती आपल्याला 6 अंकीचा OTP number येणार आहे. तो आलेला OTP number enter OTP या ठिकाणी व्यवस्थितरित्या टाका. त्यानंतर व्हॅलिडेट OTP या ऑप्शनवरती क्लिक करा. तर OTP number आलेला आहे. आपण व्यवस्थितरित्या या ठिकाणी OTP number टाकून घेऊया. 6 अंकीचा OTP number या ठिकाणी टाकून घेतलेला आहे. त्यानंतर व्हॅलिडेट OTP ऑप्शनवरती क्लिक केलाय. तर अशा प्रकारे आपलं प्रोफाईल या ठिकाणी ओपन झालेलं आहे. आपण येथे पाहू शकता आपले नाव आहे, मोबाईल नंबर आपण जो दिलेला होता तो मोबाईल नंबर असणार आहे, आपली डेट ऑफ बर्थ आहे, आपलं वय वर्ष आहे, त्यानंतर वैवाहिक स्थिती देखील दाखवलेली आहे, आधार नंबर आहे आपलं आणि आपले जी कॅटेगरी आहे ती कॅटेगरी देखील ते दाखवलेली आहे. त्यानंतर अक्नॉलेजमेंट नंबर देखील आहे, रजिस्ट्रेशन नंबर जो आहे तो देखील आहे मित्रांनो. तर ॲप्लिकेशन स्टेटस आहे ॲक्सेप्ट, तर आपण अर्ज केलेला किंवा रिन्युअलसाठी दिलेलं होतं ते देखील आहे. त्यानंतर आपण हे कार्ड काढत असताना रजिस्ट्रेशनची जी डेट होती ती डेट देखील दाखवलेली आहे. पुढच्या वर्षी कोणत्या तारखेला आपल्याला हे कार्ड रिन्युअल करायचे आहे ते देखील येथे माहिती दाखवलेली आहे. तर आता रिन्युअल करण्याची जी पावती आपण डाउनलोड करून घेणार आहोत ते ऑप्शन मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. थोडंसं वरच्या साईडला तुम्ही स्क्रोल करा मित्रांनो. स्क्रोल केल्यानंतर खालच्या साईडला आपण पाहू शकता या ठिकाणी भरपूर असे ऑप्शन दिलेले आहेत. तर या ठिकाणी पहा रिन्युअलचा जो ऑप्शन दिसतोय तो रिन्युअल याच्यावरती आपल्याला क्लिक करावे लागणार आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकता ऑनलाईन मोड आपण रिन्युअलसाठी दिलेलं होतं. स्टेटस आहे पेंडिंग म्हणजे प्रोसेसिंग मध्ये आहे. येथे माहिती अशी दाखवलेली असणार आहे मित्रांनो. त्यानंतर अपॉइंटमेंट लेटर, तर आपल्याला आता हे महत्वाचं लागणार आहे अपॉइंटमेंट लेटर.
हेच जे टोकन नंबर जो एजंट म्हणत असतो आपल्याला, हा टोकन नंबर घेऊन आपल्याला तालुका स्तरावर जायचा आहे आणि आपण प्रत्यक्षात जाऊन तिथे रिन्यूअल करून घ्यायचं आहे. आपलं फेस तिथे घेतलं जाईल, आपला अंगठा ठसा घेतला जाईल आणि हा फॉर्म जो आहे याच्यासोबत आपल्याला आधार कार्ड देखील लागेल. एवढंच आपलं डॉक्युमेंट घेऊन जाऊन आपण स्वतः देखील हे व्हेरीफाय करून घेणार आहोत. अशा प्रमाणे आपलं रिन्युअल होऊन जाईल. तर हे अपॉइंटमेंट लेटर या ठिकाणी पहा, अक्नॉलेजमेंट नंबर दिलेला आहे, WFC visiting date, तर कोणत्या तारखेला आपल्याला जावे लागणार आहे तालुका स्तरावर अपॉइंटमेंटचे लेटर घेऊन, ते तारीख देखील या ठिकाणी दाखवलेलं आहे. तर आपल्याला आता अपॉइंटमेंट लेटर हे डाउनलोड करण्यासाठी प्रिंट अपॉइंटमेंट लेटर या ऑप्शनवरती खालच्या साईडला हिरव्या रंगामध्ये दाखवलेलं आहे प्रिंट, तर या ऑप्शनवरती क्लिक करा. तर मित्रांनो, या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपला अपॉइंटमेंट लेटर म्हणजेच रिसिप्ट अशा तऱ्हेने ओपन होईल. आपला क्रमांक आहे, आपण कोणत्या तारखेला हे अपॉइंटमेंटसाठी म्हणजेच रिन्यूसाठी अप्लाय केलेलं होतं ते देखील डेट दाखवलेली आहे. त्यानंतर आपले नाव आहे, नोंदणी क्रमांक देखील दिलेला आहे, विषय आहे मूळ कागदपत्रासह आपल्याला तालुका स्तरावर म्हणजे सुविधा केंद्रावर उपस्थित राहावे लागणार आहे. जे दिलेली तारीख आहे त्या तारखेमध्येच तुम्हाला उपस्थित राहावे लागणार आहे, अन्यथा तुमचं हे रिन्युअलची जी प्रोसेस आहे रद्द केलं जातं मित्रांनो. त्यासाठी तुम्ही दिलेल्या त्या तारखेमध्येच तालुका स्तरीयवरती जाऊन रिन्यू करून घ्या. अशा तऱ्हेने हे पावती असणार आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्याला हे PDF स्वरूपात पाहिजे असेल तर प्रिंट अपॉइंटमेंट लेटर या ऑप्शनवरती क्लिक करा. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे आपला पूर्णतः फॉर्म ओपन झालेला आहे, टोकन नंबर ओपन झालेला आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट देखील काढून ठेवू शकता किंवा ह्या उजव्या साईडला 3 डॉट दिलेले आहे, या 3 डॉट वरती क्लिक करा, सेव्ह ॲज PDF असे लिहिलेलं आहे, याच्यावरती क्लिक करा. याच्यावरती क्लिक केल्यानंतर डायरेक्ट आपल्या मोबाईलमध्ये हे दाखवेल मित्रांनो. तर आपल्याला हे फाईल कोणत्या स्वरूपामध्ये आपल्याला सेव्ह करून ठेवायचे आहे त्या प्रकारात तुम्ही सेव्ह करून ठेवू शकता. रिन्युअल रिसिप्ट म्हणून आपल्याला जसं आवश्यकता असेल त्याप्रमाणे तुम्ही नाव येथे टाकून डन करून ठेवू शकता. अशा प्रकारे हे जे आपलं फाईलमध्ये सेव्ह होऊन जाईल. जे तारखेला आपल्याला बोलवलेलं आहे तालुका स्तरावर त्याची एक झेरॉक्स प्रिंट काढा आणि हे सोबत आपल्या जवळ ठेवून तुम्ही त्या दिवशी जा. अशा प्रकारे तुमचं रिन्युअल होऊन जाईल बांधकाम कामगार कार्डचं. तर मित्रांनो, आपण अशा प्रकारे आपण कुठेही न जाता CSC किंवा महाई सेवा अशा कोणत्याही जागी न जाता आपण घर बसल्या आपल्या स्वतःच्या मोबाईलवरून आपण बांधकाम कामगार कार्डची रिन्युअलची पावती, ज्याला टोकन असेही म्हटले जाते, हे आपण काढून घेतले आहे. तर असा महत्त्वाचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवला आहे. पुढेही असेच महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती भेटत राहतील आणि महत्त्वाचे अपडेट देखील मिळतील. जर तुम्ही आतापर्यंत या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ तुमच्या इतरही नातेवाईकांपर्यंत, मित्रमंडळीपर्यंत शेअर करा, जेणेकरून तुमच्यामुळे त्यांचाही फायदा होईल, त्यांनाही मदत मिळेल. तसेच तुम्हाला आणखी काही याबाबत माहिती हवी असेल तर कमेंटही करू शकता. तुमच्या प्रश्नांची उत्तरे तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल आणि तुम्हाला कशा संदर्भात माहिती हवी आहे ते देखील सांगा. महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्याकरिता या चॅनलवरती मी घेऊन येत जाईन. चला तर मित्रांनो, भेटूया अशाच एखाद्या आणखी नवीन व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.